नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील गोगाव येथे महात्मा बसवेश्वर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील गोगाव येथे महात्मा बसवेश्वर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात नृत्यकला, आराधी गीते, विविध प्रकारच्या गीतांवर शालेय विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. यावेळी शालेय विद्यार्थिनींना बक्षीस स्वरूपात शालेय साहित्याचे वाटप महेश मल्लाप्पा कलशेट्टी यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमास गोगावमधील आबालवृद्धांनी व महिला वर्गाने गर्दी केली होती. रयत संवादसाठी नितीन गायकवाड, वागदरी, अक्कलकोट. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.